नमस्कार, kamal Gavali रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला कढीपत्त्याची चटणी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे हे साहित्य. आता आपण गॅसवर हा लोखंडी तवा ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण हा कढीपत्ता आपण प्रथम भाजून घेऊया. आता हा कढीपत्ता असा सुका झालेला आहे, हा आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला ही चण्याची डाळ आहे, ही थोडीशी परतवून घ्यायची आहे. ही डाळ झालेली आहे, ही काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला हे धने थोडे परतवून घ्यायचे आहे. धने झालेले आहेत, हे पण काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला ही उडद डाळ परतवून घ्यायची आहे. आपल्याला ही डाळ पण भाजून झालेली आहे, ही सुद्धा काढून घ्यायची आहे. आता आता आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे. ही सुद्धा भाजून झालेली आहे, काढून घ्यायची आहे. परत आपल्याला ही राय भाजायची आहे. हे सर्व हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. राय पण आता झालेली आहे, तडतडलेली आहे, ही पण काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही जिरे भाजून घ्यायचे आहे. जिरे सुद्धा आता भाजून झालेले आहे, ते काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला ही मिरी थोडीशी भाजून घ्यायची आहे. मिरी सुद्धा आता भाजून झालेली आहे, आपण गॅस बंद करूया. आता आपले हे सर्व थंड झालेलं आहे, आपण हे मिक्सरमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं हिंग घालायचं आहे, थोडं मीठ घालायचं आहे, थोडा गूळ घालायचा आहे आणि थोडी चिंच घालायची आहे. हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपले हे असे वाटून झालेले आहे, बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपली ही अशी कढीपत्त्याची चटणी तयार आहे.